मराठा साम्राज्याचे संस्थापक, शासक आणि अद्भुत योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुण्यातील पुरंदर या ठिकाणी झाला. 14 मे रोजी या महान राजाचा जन्मदिवस महाराष्ट्रासह संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. त्या अनुषंगाने धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर सर्व सदस्यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सर्व सदस्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी संस्थापक अमोल बापू शिंदे, अनंत नेता जाधव, बापू वाडेकर, किरण पवार, नाना मस्के, सचिन साळुंके, संजय सरवदे, धनाजी भोसले, समर्थ मोटे, अक्षय बिद्री, महादेव सावंत, नाना शिंदे, सुजित खुर्द, शेखर जगदाळे, जीतू भैया वाडेकर, राजकुमार शिंदे, शशिकांत शिंदे, शिवलिंग शिवपुरे, ऋषिकेश शिंदे यांच्यासह सोलापूर शहरातील आदी मंडळाचे पदाधिकारी व शिवशंभू भक्त बहुसंख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.